नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आपण W3च्या पॅकेजला आहे. जे आपण W3चा मागचा आपण सांगरुण गावापर्यंत व्हिडिओ टाकला होता. आपण सांगरुण गावाच्या पुढं म्हणजे जे खडकवासला डॅम आहे, तर डॅमच्या पुढे आपण व्हिडिओ अपलोड केला नव्हता, कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता. त्यामुळे आपण आता तो व्हिडिओ सांगरुण गावच्या पुढे वर्दडे गावाच्या जवळचा आपण आता व्हिडिओ आपण तो अपलोड करणार आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागं खडकवासला डॅम आहे मागे पाठे, आणि इकडेही ब्रिजचं काम म्हणजे हे जे लोखंडी पाईप दिसतात तरी ह्याच्यामध्येच हा जर ब्रिज म्हणजे गर्डर वगैरे एक ब्रिजचं काम ह्याच्यापासून चालू होणार आहे इकडे पाठीमागे. तर खूप तयारी इकडे जोरात चालू आहे. बघू शकता इकडे क्रेन वगैरे सगळं सगळं जोरात काम इकडे चालू आहे. आपण आता सांगरुण गाव सोडून वर्दडे गावाच्या जवळ आहे आणि खूपच इकडे सुद्धा फास्ट काम चालू आहे. मागच्या महिन्यामध्ये आपण जो व्हिडिओ अपलोड केला होता त्यातमध्ये एवढं काम इथं नव्हतं, म्हणजे ॲक्टिव्हिटीज नव्हती इथे, पण आता खूप ॲक्टिव्हिटी जोरात चालू आहे. मागे बघू शकता बघा, रोडच्या पलीकडे सुद्धा तिकडे काम खूप जोरात चालू आहे. हे पहा, बघू शकता, हे खडकवासला डॅम आहे. इथं समोर काम काम जोरात चालू आहे इथं सुद्धा फास्ट असं, आणि इकडे पण काम जोरात चालू आहे. हे समोरून जो रस्ता येतो आहे हा सांगरुण गावामधून येतो आहे, म्हणजे बहुली गावातून सरळ जो इथं टनेल होणार आहे पुढे, इथं काम दिसतंय बघा फास्ट चालू. आणि इथंच ब्रिजचं कामसुद्धा खूप जोरात चालू आहे इथे समोर बघू शकता. खडकवासला डॅम आहे आणि काम किती फास्ट असं वर्दडे गावाजवळ काम चालू आहे. ब्रिजचं काम खूप जोरात आणि प्रगतीपथावर काम चालू आहे इकडे. जसं आपण सांगितल्याप्रमाणे W3च्या पॅकेजला आहे. W3चं पॅकेज हे आपलं मोरेवाडी गावातून येतो. बहुली गाव आहे, बहुली गावातून सांगरुण गाव, भगतवाडी आहे, तिथून सरळ आपल्याला वर्दडे गावाकडं धरण क्रॉस केल्यानंतर म्हणजे खडकवासला डॅम हे क्रॉस केल्यानंतर असंच वर्दडे गावाकडे हा रस्ता येतो. आपल्या खडकवासला डॅमवरती इथं मोठा ब्रिज होणार आहे आणि असंच हा वर्दडे गावाकडे असं जाणार आहे. हा आपला हा समोर पानशेतचा रोड आहे इथं समोर.
हे सगळं सगळं मटेरियल वगैरे सगळं स्टील हे सगळं साईटवर आणून आलेलं आहे. खूपच जोरात असं काम चालू आहे. आणि समोर जो हा दिसतोय हा आपला सिंहगड किल्ला आहे, हा समोरचा बरोबर. याच्या पाठीमागून W4 W5 package सरळ ह्या डोंगराच्या साईटून असं सरळ शिवापूरला हा रस्ता निघतो. W4 आणि W5 package ह्या डोंगराच्या पलीकडे आहे समोरच. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जे आपले नवीन जे व्हिडिओ आपण अपलोड करत आहे हे तुमच्यापर्यंत पोचतील. पुणेकरांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे म्हणजे की रिंगरोड होतो आहे. पुण्यातला ट्रॅफिकचा जो ताण आहे तो एक 60-70% कमी होणार आहे, जेणेकरून हेवी वाहतूक आहे ती पूर्ण कमी होणार आहे पूर्ण. कारण सिटीमध्ये तर पुण्यामध्ये खूपच लोक कंटाळल्या ट्रॅफिकला, कारण आत्ता पाहितलं तर तास तास 2-2 तास मुंबईला जशी परिस्थिती असते त्याच्यापेक्षा बिकट परिस्थिती पुण्यामध्ये झालेली आहे इकडे. मित्रांनो, आता इंटरचेंजबाबत सांगायचं म्हणलं तर बऱ्याच लोकांचे कमेंट पण आहेत मला, काही मित्रांचे पण मला फोन येतात की इंटरचेंज वगैरे काय होणार आहे का इकडे. तर आपल्याला पानशेत रोडला इंटरचेंज हा वर्दडे गावापाशी होणार आहे, जेणेकरून इथल्या लोकल लोकांना त्याचा फायदा होणार आहे. म्हणजे आपल्याला जर सिटीत जायची गरज नाही, म्हणजे बाहेरच्या बाहेर आपण जाऊ शकतो. त्यामुळे इंटरचेंज या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आपण चौकशी केल्यानंतर आपल्याला कळालं बाबा इथं इंटरचेंज आहे इकडे, तर इंटरचेंज होणार आहे. पानशेत रोडला वर्दडे गावाच्या जवळ इंटरचेंज होणार आहे, जेणेकरून त्याचा ग्रामस्थांना, लोकल लोकांना, बाहेर आपले जे फिरायला लोकं जातात तिथून डायरेक्ट तुम्हाला पानशेत डॅमला वगैरे जायचं असेल तर डायरेक्ट मुंबईवरून येणारे असतील त्यांच्यासाठी पण खूप मोठी बातमी की बाबा तुम्ही इकडं लवासाला पण ह्या मार्गे तुम्ही जाऊ शकता, त्या मार्गे पण आहे लवासाला, मोठा मार्गे पण लवासाला जाऊ शकता, डायरेक्ट इंटरचेंज मार्गे तुम्ही जाऊ शकता. खूप बेस्ट असं हे रिंगरोड झाल्यानंतर पुण्यातला ट्रॅफिकचं ताण 60-70% कमी होईल. आपण आता वर्दडे गावाच्या जवळ आहोत, खडकवासला डॅमच्या ठिकाणी. आणि काम बघा खूपच फास्ट असं चालू आहे इकडे काम. मित्रांनो, वर्दडे गाव इथं समोरच आहे. इथं हा वर्दडे गाव समोर इथं वर्दडे गाव आहे आणि ह्या ठिकाणीच इंटरचेंजचं काम होणार आहे. या ठिकाणी समोरच इंटरचेंजचं काम होणार आहे. आणि हे बघू शकता वर्दडे गावामध्ये हे खूप फास्ट असं जोरात काम चालू आहे वर्दडे गावात. हे सगळीकडे इकडं असं हे सगळं लेवलिंगचं वगैरे काम एकदम जोरात चालू आहे इकडं सगळं. आणि इथे टनलचं काम होईल असं वाटतंय मला इथं, कारण खूप मोठा आहे हे रस्ता.
हे असं सगळं हा रस्ता पुढं जातो सगळे ह्याला W4ला. हे सगळं वर्दडे गावाच्या जवळच हे सगळं काम चालू आहे. सगळं हे खूप मोठा डोंगर आता पोखरून सगळं लेवलचं काम चालू आहे सगळं इकडे ह्या साईडला बघू शकता तुम्ही. इकडं या ठिकाणी इंटरचेंजचं वर्दडे गावाच्या जवळ इंटरचेंजचं काम होणार आहे इकडे. हे सगळं लेवलचं काम चालू आहे. W3च्या पॅकेजला आहे आपण बघू शकता. हे फास्ट असं काम चालू आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या आपल्याला तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल तुम्हाला. मित्रांनो, आपण आता वर्दडे गाव सोडून पुढं आलेलो आहे आणि बघू शकता इकडं जे आता मागं दाखवलं होतं तिथं काम चालू होतं. या साईडला टनेलचं काम अर्ध्याच्या वर झालेलं आहे. या साईडला दोन्ही साईडला टनेल आहेत. काम फास्ट चालू आहे इकडं बघा, खूप जोरात असं इकडं काम चालू आहे टनेलचं. बऱ्यापैकी आतमध्ये टनेलचं काम झालेलं आहे इकडं. इकडेही काम चालू आहे. सगळे मोठ्या मोठ्या मशिनरी आहेत बघा या, बघू शकता. एक एवढे मोठे मशीन आहे इकडं, ट्रक वगैरे सगळं जोरात असं काम चालू आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण काम फार इकडं कमी चालू होतं, म्हणजे हा डोंगर पण पोखरला होता. आपण या लोकेशनला येऊनच आपण इथं व्हिडिओ पण ह्या आत्ता आल्यानंतर इथं पूर्ण म्हणजे लेवल झालेले आहे इकडे बऱ्यापैकी पूर्ण आणि फुल अशी लेवल झालेली आहे. हे बघू शकता इकडं वर्दडे गावच्या पुढं आहे आणि W3, W4, W5कडे जाण्यासाठी इकडं पूर्ण डोंगर असल्यामुळे काम असं इकडं पूर्ण टनेलचेच कामं इकडं जोरात चालू आहेत या साईडला. इकडे तुम्ही बघा, हे दोन्ही टनेल आहेत इकडे. टनेलचे कामं एकदम जोरात असे चालू आहेत या साईडला. हे बघा, या साईडला एक टनेल आहे आणि इकडेही टनेल आहे. इकडे काम अर्ध्याच्या वर टनेल आतमध्ये गेलेलं आहे इकडे. खूप फास्ट आणि जोरात काम चालू आहे इकडे.
मित्रांनो, हे समोर तुम्ही बघू शकता, टनेलची कामं चालू आहेत. कमीत कमी 150-200 मीटर आतमध्ये टनेलची कामं झालेली आहेत. खूप जोरात काम चालू आहे. आपण आता वर्दडे गाव सोडून पुढं आलेलो आहे. वर्दडे गावापासून थोडंसं पुढं आलो, थोपटेवाडी गावाच्या आपण जवळ आहोत. आणि बघू शकता दोन्ही साईडला माझ्या पाठीमागं पण टनेलचं काम चालू आहे, तुम्ही पाहितलंच असेलच ते. आणि पुढेही टनेलचं काम खूप जोरात आणि वेगाने सुरू आहे. थोपटेवाडी गावाच्या जवळ आहे. म्हणजे थोपटेवाडी म्हणजे आपण वर्दडे गाव आहे. वर्दडे गाव म्हणजे पानशेतला जाता वेळेस पानशेतच्या अलीकड खडकवासला डॅम सोडल्यानंतर पुढं गेल्यानंतर वर्दडे गाव लागतं पानशेतच्या अलीकडे. त्याच्या तिथेच हे ब्रिजचं काम चालू आहे थोपटेवाडी गावाच्या जवळ. W2ला 3 आणि 4 या तिन्ही पॅकेजमध्ये टनेलची कामं खूप जोरात चालू आहेत, कारण त्या ठिकाणी या तिन्ही पॅकेजला डोंगर भाग खूप जास्त असल्यामुळे या ठिकाणी टनेलची कामं जास्त आहेत, कारण डोंगर एवढा मोठा तर पोखरू शकत नाही आहे. त्यामुळे टनेलची कामं प्रत्येक ठिकाणी म्हणजे या तिन्ही पॅकेजला खूप वेगाने चालू आहेत. बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी ॲक्सेस नाही मिळाला आपल्याला, ज्या ठिकाणी जाता येतं आहे त्या ठिकाणी आपण जातो आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बऱ्याच ठिकाणी जाता आलेलं नाही आहे, पण आता ह्यावेळेस आपल्याला प्रॉपर सगळीकडं साईटवर जाता आले. ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी आपण पोचून तुमच्यापर्यंत हे काम दाखवतो आहे, जेणेकरून तुम्हाला कळून येईल की काम किती चालू झालेलं आहे, किती नाही आहे, ते वर्किंग किती चालू आहे साईटवरती हे तुम्हाला कळून येईल. आता हे ब्रिज तर तुम्ही टनेल तर तुम्ही बघू शकता. आता आपण प्रॉपर ग्राउंडवर आहे आणि लाईव्ह आहेत हे सगळे. W3च्या पॅकेजला आपण आहोत. बघू शकता थोपटेवाडी गावाच्या जवळच आहे. कमीत कमी 150 ते 200 मीटर हा टनेलचं काम आतमध्ये झालेलं आहे. मित्रांनो, आपण आता खरमरी गावाच्या जवळ आहोत. तुम्ही बघू शकता की दोन्ही साईडला काम किती वेगाने सुरू आहे.
म्हणजे आपण मागच्या व्हिडिओमध्ये ह्या ठिकाणी आपल्याला जाता येत नव्हतं, म्हणजे काम कुठल्याही पद्धतीने ह्या साईडला काम चालू नव्हतं. म्हणजे गोठावडे गावापासून पुढे आपल्याला जाताच आलं नव्हतं, कारण बऱ्यापैकी काम कुठे चालू झालं नव्हतं. पण आता ह्या महिन्यामध्ये बऱ्यापैकी काम खूप खूप ठिकाणी चालू आहे आणि टनेलचंही काम त्या साईडला खूप मोठ्या प्रमाणात टनेलची कामं चालू आहेत. आणि मोठ्या मोठ्या मशनी, म्हणजे माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असतं, खूप मोठ्या मोठ्या मशनी म्हणजे ड्रिलिंग मशीन असतील किंवा खडक फोडायच्या मशीन असतील, डंपर असतील, पोकलेन असतील, खूप मोठ्या मोठ्या मशनी साईटवर आलेल्या आहेत आणि काम पण चालू आहे. तुम्ही माझे व्हिडिओ पहा दुसरे, त्यातमध्ये पण आहेत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम चालू आहे इकडे. खरमरी गावाच्या जवळ आहे. आणि W5चं पण पॅकेज म्हणजे W5चं पण तिथूनच खरमरी गावातूनच आपल्याला जावं लागतं पुढे. खरमरी गावातून गेल्यानंतर पुढे टनेलचं काम चालू आहे. कमीत कमी 8, 8.5, 9 किलोमीटरचा टनेल येतो. म्हणजे आपल्याला डिटेल त्याची माहिती आपल्याला मिळाली नाही अजून किती किलोमीटर आहे ते, पण शक्यतो तेवढा असू शकतो. कारण इथून खरमरी गावाच्या पुढून W5चं जो टनेल चालू होतो डायरेक्ट शिवापूरपाशी कोंडणपूर गाव आहे, या ठिकाणी तो टनेलचं काम निघतं. तुम्ही माझा W5चा पण व्हिडिओ पहा, त्यातमध्ये खूप पूर्ण डिटेल तुम्हाला देतोच मी. तिथेसुद्धा खूप जोरात असं काम चालू आहे. इकडे पण लेवलचं काम म्हणजे ज्या ठिकाणी आता डोंगर होते, आता तुम्ही बघू शकता की खूप मोठ्या प्रमाणात लेवलचं काम चालू आहे. म्हणजे आपण जसं सांगितलं होतं की 3 वर्षामध्ये काम होईल, म्हणजे त्या जे आत्ता जे काम साईटवर जे वर्किंग चालू आहे त्या पद्धतीने काम 3 वर्षात होऊ शकतं. म्हणजे मला तर 99% गॅरंटी आहे की तेवढं काम होऊ शकतं, कारण महिन्याभरात एवढं काम झालेलं आहे महिन्याभराच्या आतच. कारण आपण मागच्या महिन्यात झाल्यानंतर इथं कामही चालू नव्हतं आणि आता 15-20 दिवसांनी आल्यानंतर आपण इथं तुम्ही बघू शकता की काम किती जोरात चालू आहे. पिलरची कामं चालू आहेत. ज्या ठिकाणी गावाला आपल्याला जायचं आहे अंडरपास, म्हणजे अंडरपासला जास्ती त्यांनी प्रत्येक साईटवरती प्रायोरिटी दिलेली आहे की जेणेकरून प्रत्येक गावाला म्हणजेच आपल्याला ज्यावेळेस काम चालू झाल्यानंतर रस्ता वगैरे बंद करता येणार नाही आहे, त्या हिशोबाने त्यांनी पहिलं अंडरग्राऊंड म्हणजे गावाकडं जाणारा रस्ता आहे त्याला प्रायोरिटी दिलेली आहे की जेणेकरून लोकांना अडचण झाली नाही पाहिजे. आणि दुसरं म्हणजे आपण शेताकडे जायचं असेल तर मी प्रत्येक वेळेस तेच सांगतो आहे की ज्या जे आपले लोक आहेत, शेतकरी लोक आहेत, ह्यांना कुठल्याही पद्धतीचा त्रास होणार नाही आहे, कारण छोटे पण अंडरपास बऱ्याच ठिकाणी दिलेले आहेत. आपण व्हिडिओमध्ये पण दाखवले आहेत. त्यामध्ये शेताकडे जायचं तर छोटा अंडरपास दिलेला आहे, फक्त त्यातमध्ये कार वगैरे जाऊ शकत नाही आहे. छोटी आपण पायवाट जशी आहे त्या पद्धतीने छोटा अंडरपास हा देण्यात येणार आहे. आणि मोठाही अंडरपास बऱ्याच ठिकाणी काम चालू आहे. तुम्ही बघितले असतील व्हिडिओमध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. आणि हे बघू शकता इकडं किती जोरात काम चालू आहे इकडे पुणे रिंग रोडला. आपण घोटावडे गाव सोडल्यानंतर पुढे थोपटेवाडी गाव लागतं. थोपटेवाडीच्या जवळ खरमरी गावापाशी आपण आहे. म्हणजे तो घोटावडे, थोपटेवाडी आणि खरमरी ह्या गावाच्या आपण जवळ आहोत, तिन्ही गावाच्या जवळ आहोत आपण. आणि तिन्ही गावांना आपण घोटावडे गावापाशी पण इंटरचेंज हा होणार आहे, जेणेकरून तेथील लोकांना त्याचा फायदा होईल. ज्यांना सातारला जायचं असेल किंवा सासवड जायचं असेल, सोलापूरला जायचं असेल तर सिटीत हडपसर असेल, कोथरूड असेल, स्वारगेट असेल, असं स्वारगेटवरून सरळ आपल्याला सोलापूर रोड पकडण्यापेक्षा डायरेक्ट आपण रिंग रोडनी सासवड मार्गे आपण डायरेक्ट सोलापूर रोडला उरुळी कांचनला उतरू शकतो, तसं आहे. किंवा मग असं फिरून आपण नाशिकला जायचं असेल तर आपण तळेगाव मार्गे आपण रिंग रोड पकडून आपण जाऊ शकतो. म्हणजे रिंग रोडचा खूप फायदा आहे लोकांना. रिंग रोड झाल्यानंतर ट्रॅफिकचं पण जो ताण आहे पुण्यामध्ये तो कमी होणार आहे. म्हणजे हेवी ट्रॅफिक आहे, जे ट्रक असतील, कंटेनर आहेत, त्याचं फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं ट्रॅफिक कमी होणार आहे. आणि ट्रकवाल्यांनाही सिटीत काही गरज नाही, ज्याला गरज आहे बाबा काही मार्केट रेट असेल किंवा त्या ठिकाणी अशा काही ठिकाणीच फारच गरज आहे त्या ठिकाणीच ट्रक येऊ शकतो. मोठे मोठे कंटेनर तर नाही येऊ शकत, कारण कंटेनर असतील ते बाहेरच्या बाहेर जाऊ शकतात. कारण चाकणला जायचं असेल तर पूर्ण सिटीतूनच फिरून ट्रकवाला असेल, कंटेनर असेल तर त्याला जावं लागतं. म्हणजे रिंग रोड झाल्यानंतर डायरेक्ट बाहेरच्या बाहेर, म्हणजे मुंबईवरून जर येत असेल तर डायरेक्ट तो तळेगाव मार्गे चाकणला जाऊ शकतो किंवा पिरंगुटला जायचं असेल तर आता पिरंगुटला पण MIDC आहेत, हिंजवडीला पण आहेत. हिंजवडीला पण तुम्ही डायरेक्ट रिंग रोडचा उपयोग करू शकता तुम्ही. त्याचमध्ये पण सिटीत जाण्याची गरज नाही आहे. आता जे ट्रॅफिक होतं आहे, पूर्ण हिंजवडी असेल, नवले ब्रिज असेल, चांदणी चौक असेल, तर बऱ्याच ठिकाणी ट्रॅफिकची समस्या ही पाहायला मिळते. तर हे रिंगरोड झाल्यानंतर तेवढं ट्रॅफिक राहणार नाही. फक्त कारचं असेल तर कार आणि बाईक एवढं काही ट्रॅफिक राहणार नाही. हेवी ट्रॅफिक कमी झाल्यानंतर छोट्या गाड्यांचा ट्रॅफिक जास्ती पुण्यात राहणार नाही आहे. आणि हे बघू शकता, इथंसुद्धा मागच्या वेळेस मी आल्यानंतर इथं काहीच नव्हतं. आता पिलरची कामं झालेली आहेत, म्हणजे पिलर कमीत कमी 12-13 पिलरचं कामं इथं चालू आहेत. अर्ध्याच्या वरती पिलर वर आलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही, खूप जोरात असं काम चालू आहे. आपण थोपटेवाडी आणि घोटावड्या गावाच्या जवळ आहोत. खरमरी गावाच्या जवळ आहोत आपण. थोपटेवाडी, खरमरी आणि घोटावडे गाव याच्या जवळ आहोत आपण. हे बघू शकता बघा, पिलरची कामं पण किती जोरात चालू आहेत. हे पुढे छोटा त्यांचा लेबर कॅम्प आहे. हे पहा, खूप पिलरची पण कामं आहेत, रोज चालू आहेत. 12-13 पिलरची कामं इथे चालू आहेत बऱ्यापैकी. कारण इथं नाला होता पहिला, म्हणजे हे बघा, म्हणजे आपण प्रॉपर ज्यावेळेस आपण साईटवर जातो त्यावेळेसच समजतं की काम किती झालेलं आहे ते. फक्त आपण तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवत आहे की कुठल्या गावात किती काम चालू आहे आणि कसं चालू आहे, जेणेकरून तुम्हाला त्याची माहिती मिळू शकते. आणि रिंगरोड किती वर्षात होईल हे पण तुम्हाला जे मी सांगतो आहे की तेवढ्या वर्षात तर 90% 90 म्हणजे 99% काम होऊ शकतं, कारण खूप जोरात काम चालू आहे इकडे. पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे आपले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला अपडेट येत राहतील. आपण डेली मंथली आपण प्रत्येक पॅकेज टू पॅकेज आपण माहिती देत आहोत. हे बघा, बऱ्यापैकी काम आणि फास्ट असं काम चालू आहे. हे 2 पिलर आहेत, 4 आहे, 6, 8, 10. एकदा पिलरची कामं झाल्यानंतर लगेच गर्डर वगैरे लगेच त्यांनी लगेच टाकायचे सुरुवातच करतात लगेच. फक्त टनेलच्या कामालाच थोडा वेळ लागतो, नाहीतर हे ग्राउंडचं असेल तर ग्राउंडला तेवढा वेळ लागत नाही. ग्राउंडवरचं काम खूप फास्ट होऊन जातं. हे लेबर कॅम्प आहे यांचा.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन येत आहे. प्रत्येक पॅकेज टू पॅकेज तुम्ही व्हिडिओ पहा, खूप छान असे व्हिडिओ आहेत. माझ्या बायोमध्ये पण दुसरे लिंक आहे, माझी लिंक आहे, लिंकवर जाऊनसुद्धा तुम्ही माझे दुसरे व्हिडिओ पण बघू शकता. सगळे आपण स्टार्टपासून आपण जेव्हा रिंगरोड चालू झालेला आहे तेव्हापासून आपले व्हिडिओ आहेत. आपल्या बायोमध्ये जाऊन लिंकवर क्लिक करा, तुम्हाला सगळे व्हिडिओ पाहायला मिळतील तुम्हाला. हे आता बऱ्यापैकी लेवलचं वगैरे सगळं काम इकडे काम झालेलं आहे दोन्ही साईडला बघू शकता. आपण W3च्या पॅकेजला आहोत. आपण W3चा एक पार्ट टाकलेला आहे सांगरुण गावापर्यंत, तोही पहा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.